तर नमस्कार मंडळी, Lok udyog यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज शिवतीर्थ mushroom farm, मुक्काम पोस्ट बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी आलेलो आहोत. आपण मागे बघू शकता, मागे हा पाचटाचा गोठा आहे. आपल्याला दिसायला जरी पाचटाचा गोठा दिसत असला तरी या पाचटाच्या गोठ्यामध्ये माऊली सगळे यांनी उत्तम प्रकारे कसा व्यवसाय हा त्यांनी उभा केलेला आहे. या मशरूमच्या संदर्भात माहिती देण्याकरता माऊली या ठिकाणी आहेत. माऊली, आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर यशवंत सगळे, मुक्काम पोस्ट बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
कमी गुंतवणूक करून जास्त नफा करून देणारा हा व्यवसाय आहे. तर माऊली, तुम्हाला या मशरूमची माहिती सुरुवातीला कोणाकडून मिळाली किंवा तुम्ही या संदर्भात कुठे काही प्रशिक्षण वगैरे घेतलं आहे का?
हा सर, यासाठी आपण अखिल भारतीय संशोधन प्रकल्प, ॲग्रिकल्चर कॉलेज पुणे शिवाजीनगर इथं प्रशिक्षण घेतलं होतं आणि तिथले देसाई सरांनी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन नंतरही केलं.
तर माऊली, तुम्ही मशरूम या क्षेत्राकडे कसे वळल्या गेलात?
सांगायचं जर झालं तर मी शेती करत होतो, पारंपरिक आम्ही पिकं घ्यायचो आणि ते खूप अडचणी यायच्या आणि शेतीला पूरक काहीतरी व्यवसाय पाहिजे की जेणेकरून हां गरजेचं आहे, कारण नुसतं शेतीच्या पिकावर बी साऱ्या गो पूर्ण अवलंबून नाही राहू शकत.
गरजेचं आहे, बरोबर आहे.
त्यासाठी आपण हां कधी नाही मिळत, कधी ओला दुष्काळ असतो तर कधी कोरडा दुष्काळ असतो, कधी अवकाळी गा वारा कावदन असतं, गारपीट असते.
निसर्गाची साथ कधी मिळते कधी नाही, कधी कोरडा कोरडा दुष्काळ पडतो, गारपीट,
ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी मी अनुभवल्या होत्या. आणि प्रत्येक वेळेस तुमचे जर पारंपरिक पिकं म्हटलं तर तुम्हाला कापूस निघाला तरच त्यावेळेस तुम्हाला पैसा येतो, तूर निघली तरच तुम्हाला पैसा येतो.
त्याला <clears throat> भावही तो त्या पद्धतीने मिळेल असं काही निश्चित सांगता येत नाही.
हां हां ते पण निश्चित नाही आहे. तो पीक तुमच्या पदरात पडेपर्यंत बी तुमच्या हातात नसतं, त्याला त्याच्यामध्ये त्याच्यासाठी बी खूप अडीअडचणी असतात. त्यामुळं मग शेतीला पूरक व्यवसाय जर काही असेल तर मग मशरूम हा खूप चांगला व्यवसाय आहे. हे कमी भांडवलात, कमी खर्चामध्ये, कमी कष्ट आणि मनुष्यबळ काही खूप जास्त लागतं असं पण नाही आहे. कमी खर्चामध्ये पण आपण मशरूम उत्पादन चांगल्या प्रकारे करू शकतो.
ब तर तुमच्याकडे आता साधारण किती प्रकारचे मशरूम आहेत?
सध्या आपल्याकडे पिंक आहे, साजर काजू आहे आणि हा ब्ल्यू पण आहे.
हा पिंक आहे, हा ब्ल्यू, हा पिंक, म्हणजे तीन चार प्रकारचे मशरूम तुमच्याकडे आहेत.
हो हो. उन्हाळ्याच्या उन्हाळ्यासारख्या उष्ण वातावरणामध्ये आपण मिल्की मशरूम पण उत्पादन करू शकतो.
तर माऊली, या मशरूम संदर्भात आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती सांगा की हे प्रस मशरूमची लागवड कशा पद्धतीने केली जाते आणि मशरूम साधारणपणे किती दिवसामध्ये काढायला येतो?
मशरूमचं आपण सुरुवातीला एक दोनशे लिटरच्या ड्रममध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये फॉर्मोलिन आणि बायोस्टिन मिसळून त्या पाण्यामध्ये आपण त्याच्यामध्ये भुसा भिजवतो. जे गहू असेल, सोयाबीन असेल, ते भिजवल्यानंतर चौदा पंधरा तास त्याच्यामध्ये त्याला निर्जंतुक करण्यासाठी ठेवतो आणि नंतर त्याचं पाणी सोडून देतो आणि साठ सत्तर टक्के ओलावा असेल त्यावेळेस आपण त्याची कॅरीबॅगमध्ये पॅकिंग करतो, भुसा आणि स्पॉन टाकून.
अच्छा.
नंतर मग डार्क रूममध्ये ठेवतो सतरा अठरा दिवस आणि नंतर हार्वेस्टिंग रूममध्ये आणून इथं लटकवतो आणि इथं लटकवल्यानंतर एक आठ दिवसात आपल्याला मशरूम हार्वेस्टिंगला येतात.
आरोग्यासाठी कसं आहे मशरूम हे?
मशरूममध्ये चांगल्या प्रकारचे प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स, प्रथिने खूप चांगल्या प्रकारे असतात की जे शरीराला पोषक असतात आणि प्रत्येक व्यक्तीने ते आहारामध्ये त्याचा समावेश असायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे प्रोटीन असतात, व्हिटॅमिन असतात, मिनरल्स असतात, प्रथिने असतात. हृदयरोग असेल, र उच्च रक्तदाब वगैरे असेल, अशा व्यक्तींसाठी तर खूप चांगलं असतं. आणि त्यात एक मॅग्नेशियम, सल्फर पण खूप चांगल्या प्रकारे असतं, जे प्रत्येकाने मशरूमचा जर आहारामध्ये सेवन वापर केला तर चांगल्या प्रकारे आपलं शरीर स्वस्थ राहू शकतं, तंदुरुस्त राहू शकतं.
म्हणजे मशरूममध्ये शरीराला पोषक असे भरपूर घटक आहेत, प्रोटीन वगैरे चांगले असे घटक आहेत आता तुम्ही सांगितले.
भरपूर घटक आहेत. हो हो हो
आता ग्रामीण भागामध्ये लोकांना मशरूम कशाला म्हणतात आणि मशरूमचं नेम नक्की नेमकं काय करतात हेच लोकांना अजून माहिती नाही. तर लोकांपर्यंत पोहोचण्याकरता तुम्हाला या गोष्टी सुरुवातीला काही अडचणी वगैरे निर्माण झाल्या का?
हो, भरपूर अडचणी आल्या. सुरुवातीच्या काळामध्ये लोक कुत्रे मुतलेले छत्र्या वगैरे असं म्हणून पण हे करत होते आणि त्या काळामध्ये बरेचसे अडचणी आल्या की ग्राहकापर्यंत पोहोचायला त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यासाठी मला कृषी विभाग असेल, आमचे काही पत्रकार बांधव असतील, त्यांच्यामुळे चांगल्या प्रकारे मला सहकार्य लाभलं आणि मी त्या ग्राहकापर्यंत पोहोचलो आणि त्यांना लोकांना ह्याच्याबद्दल चांगली माहिती पत्रकार बांधवांमुळे मिळाली की मशरूममध्ये असलेले फायदे, घटक, आणि त्यामुळे मग ग्राहक मशरूम घ्यायला लागले. तिथून पुढे सुरुवातीच्या काळामध्ये बरेचसे मशरूम माझे विकले जात बी नव्हते, विक्रीही कमी होत होती.
हां,
ज्यांना मशरूमचं थोडंफार माहिती होती तेच ग्राहक घ्यायचे, बाकीचे नवीन लोक घेत नव्हते.
ग्रामीण भागात लोकांना माहितीच नाही ना ते मशरूम म्हणजे काय आणि ते कसं करायचं, त्याची भाजी कशी बनवतात.
हां हां, माहिती नव्हती त्याच्यामुळे. आता माझ्याकडं जो ग्राहक येईल त्याला आम्ही मशरूमची रेसिपी पूर्ण शिकवतो, त्यांना सांगतो आम्ही कसे प प्रकारे तुम्ही मशरूम कापणी करायची, त्याची रेसिपी बनवायची, ते पूर्ण शिकवतो.
अच्छा. तर माऊली मला सांगा, आता तुम्ही शेती करताय, या व्यवसायाकरता दिवसातून किती वेळ देता तुम्ही?
नाही, काही याला जास्त वेळ लागत नाही, काही नाही. सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास दिला तरी चालतं आणि ग्राहक येतात त्यावेळेस आपण विक्री होते ऑलरेडी. इथं आम्ही एक जण कुणी ना कुणी असतो, आपण दुसरे पण शेतीचे कामं असतात, तर त्यामुळे मी अवेलेबल असतोच इथं.
त्याला काही जास्त वेळ लागत नाही. सकाळी तुम्ही एक तास दिला, संध्याकाळी एक तास दिला तरी मशरूम आपण उत्पादन करू शकतो.
म्हणजे बाकीचे आपले कामं बघून दिवसातून एक तास जरी दिला तरी भरपूर झाला.
कामं बघत बघत हां हां तरी भरपूर झालं, भरपूर. तुम्हाला काही खूप काही जास्त कष्ट लागतात असं पण नाही आहे, जास्त काही भांडवल पण लागत नाही आणि कमी जागेमध्ये पण आपण मशरूम उत्पादन करू शकतो.
बरं,
भले तुम्ही दहा बाय दहाची रूम असेल त्याच्यामध्ये पण आपण मशरूम उत्पादन करू शकतो.
या इकडे पुढे या जरा. बरं माऊली, आपल्या या मशरूमचे हे तुम्ही बेड जे बनवलेले आहेत, आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात या बेडची थोडीशी माहिती सांगा. हे बेड बनवण्याकरता कशाची गरज आहे?
अशी बेड बनवण्यासाठी याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण हा गव्हाचा भुसा आहे, याला गव्हाचं काड पण म्हटलं जातं. आपण याच्यासाठी गव्हाचं काड, सोयाबीनचं काड, तुमचं मक्याचं काड, कपाशीचं काड हे पण वापरू शकतो.
बरं, म्हणजे तीन ते चार प्रकारचे हे भुस भुसा वापरला जातो.
हां हां आपण पात्रटाचा ऊसाचा पात्रट पण वापरून उत्पादन घेऊ शकतो, असं काही नाही.
बर
तुमचा ऊस असेल, गहू असेल, सोयाबीन असेल, बाजरी असेल, ज्वारीचा कडबा असेल, याच्या ताटापासून पण आपण कुट्टी करून उत्पादन घेऊ शकतो.
बर साधारण हे हा जो एक बेड आहे किती किलोचा एक बेड आहे हा?
हां हा एक वेळ आपण जेव्हा याची पॅकिंग केली जाते त्यावेळेस त्याचं पाच किलो वजन असते आणि याच्यामध्ये आपण एक अर्धा किलो पहिल्या हार्वेस्टिंगला उत्पादन होतं, सहाशे सातशे ग्रॅमपर्यंत उत्पादन होतं आणि नंतर दुसऱ्या हार्वेस्टिंगला थोडं कमी होतं, तीनशे चारशे ग्रॅम, आणि तिसऱ्या हार्वेस्टिंगला दोनशे अडीचशे ग्रॅम असं उत्पादन तीन वेळेस निघतं.
बर, साधारण बर म्हणजे एक बेड साधारण
हां, एक किलो ते सव्वा किलोपर्यंत उत्पादन देतो उत्पादन देतो उत्पादन देतो.
सव्वा किलो एक बेड आपल्याला दे मशरूम देतो.
हां,
तर माऊली, मला थोडक्यात सांगा की हा व्यवसाय करण्याकरता साधारण किती जागा असली पाहिजे?
तसं पाहिलं तर सर मशरूमसाठी क तुम्ही दहा बाय दहाच्या रूममध्ये पण मशरूम उत्पादन करू शकता. त्याच्यासाठी काही जास्त भांडवल पण लागत नाही. माझ्याकडे जर पाहिलं हां हा अठरा बाय पस्तीसमध्ये आहे.
तुमचा हा जो गोठा आहे साधारण किती बाय कितीचा गोठा आहे?
हां, इथं म्हणजे माझ्याकडे आता हे शेतात असल्यामुळे जागा भरपूर होते इथं, त्यामुळे आपण गोठा मोठ्या पद्धतीने आपण बनवला होता.
बर, बघा मंडळी, म्हणजे हा व्यवसाय करण्याकरता तुमच्याकडे खूप जमीन अस असली पाहिजे असंही काही नाही. कमी जागेमध्ये, कमी भांडवलामध्ये, कमी गुंतवणूक करून जास्त नफा करून देणारा हा व्यवसाय आहे. बरं माऊली, हा व्यवसाय कोण करू शकतं?
या व्यवसायासाठी महिला करू शकतात, तरुणही करू शकतात, शेतकरी बांधवही करू शकतात, म्हणजे कोणीही हा व्यवसाय करू शकतो. एखाद्या व्यक्ती समजा घरी बसून महिला असतील त्यांच्यासाठी पण खूप चांगला व्यवसाय की घरी बसून तुम्ही घरच्या घरी मशरूम उत्पादन करू शकता.
म्हणजे महिलांसाठी उत्तम पर्याय आहे बा.
हो, उत्तम उत्तम पर्याय आहे. महिला पण बऱ्याचशा माझ्याकडे पण ट्रेनिंग करून काही महिला गेल्यात आणि ते चांगल्या प्रकारे मशरूम उत्पादन करून त्यांची चांगल्या प्रकारे विक्री पण होते, त्यांना चांगलं त्याच्यामध्ये बेनिफिट पण मिळते.
बरं माऊली, आता साधारणपणे तुमच्याकडे आता किती बेड आहेत आणि अ, दिवसाला साधारण किती मशरूम या ठिकाणी निघतंय?
आपल्याकडे जवळपास सध्या दीडशे बेड आहेत आणि रोज तीन चार किलोपर्यंत मशरूम आपलं निघतं.
म्हणजे दीडशे बेड आहेत आणि दिवसाला तीन ते चार किलो तुम्ही मशरूम अ, उत्पादन घेताय.
उत्पादन करतो. हो.
तर हे मशरूम तुम्ही बाजारात ज्या वेळेला विकता त्यावेळेला बाजारामध्ये या मशरूमला काय भाव मिळतो?
हो. या याला चारशे रुपये किलोने आपण त्याची विक्री करतो.
चारशे रुपये किलोप्रमाणे, म्हणजेच चारशे रुपये किलोप्रमाणे दिवसाला चार किलो मशरूम तुम्ही या ठिकाणी अ, विकता.
किलोने, हां हां. विकतो हो.
म्हणजे सोळाशे रुपये रोज दिवसाला तुम्ही कमवता. थोडं
महिन्याकाठी तीस पस्तीस हजाराची विक्री आपली चांगल्या प्रकारे होते.
म्हणजे महिन्याला तुम्ही पस्तीस ते चाळीस हजाराच्या आसपास याची विक्री होते.
हो हो, विक्री होते होते हो.
तर माऊली, तुम्ही मशरूमची विक्री कशी करता, कुठे कुठे करता आणि ऑनलाईन पद्धतीने कशी विकता?
हां सर, ह्याच्यासाठी काय आहे, माझा रोडलाच एक मशरूम फार्मचा बोर्ड आहे. तो बोर्ड पण माझे पन्नास टक्के साठ टक्के जवळपास ग्राहक इथंच येऊन मशरूम खरेदी करतात.
जागेवर येऊन
हां, जागेवरच. आणि काही ग्राहक असतात की ज्यांचे समजा संभाजीनगर असेल, गेवराई असेल, माजलगाव असेल, बी बीड असेल, पैठण असेल, अशा ठिकाणी ज्यांचा मला फोन येतो त्या ग्राहकांचा, त्यावेळेस आपण त्यांना पार्सलने मशरूम पाठवतो.
पार्सल पाठवण्याची पद्धत कशी आहे?
पार्सल मला संभाजीनगरला पाठवायला माझ्याकडे तर जा दारात ट्रॅव्हल्स येते आणि बाकीचे मग एस टी पार्सलने पाठवतो आपण.
वा, म्हणजे <clears throat> थोडक्या खर्चामध्ये तुम्ही एस टीनी आणि ट्रॅव्हल्सनी ही मशरूम पाठवता.
हो हो हो, पाठवतो.
म्हणजे बघा मंडळी, हा जो व्यवसाय आहे हा शेतीपूरक व्यवसाय आहे. शेतीला जोडधंदा म्हणून हा एक व्यवसाय आहे. माऊली या ठिकाणी उत्तम शेतकरी आहेत. उत्तम शेतकरी असून शेतीला एक काहीतरी जोडधं जोडधंदा जोड व्यवसाय असावा म्हणून माऊलींनी या ठिकाणी मशरूम व्यवसाय चालू केलेला आहे. कमी खर्चामध्ये, कमी गुंतवणुकीमध्ये आणि कमी जागेमध्ये हा व्यवसाय करण्याकरता आपल्याकडे भरपूर काही जमीन जागा असली पाहिजे किंवा जमीन असली पाहिजे अशातला काही भाग नाही. कमी जागेमध्ये आपण हा कमीत कमी गुंतवणुकीमध्ये हा व्यवसाय आपण करू शकतो. साधारण हा एक बेड आहे. एक बेड किती किलोचं हे बेड आहे? हा
हां, हा पाच किलोचा बेड आहे.
पाच किलोचा बेड आहे.
हं.
हे जे बेड तुम्ही ज्या वेळेला भरता, भुसा वगैरे काय असेल ते त्यामध्ये जे भरत असताना ती भरण्याची पद्धत कशी आहे आहे आणि त्यामध्ये जे तुम्ही तुम्ही आता बोललात स्पॉन किंवा त्याला ते बीज असं म्हटलं जातं, ते किती प्रमाणात त्याच्यामध्ये टाकले जातं?
हं, हं, हं. हां हां. ते तुम्ही कॅरी बॅग किती घेताय, त्याच्यामध्ये भुसा किती वापरताय, त्यानुसार त्याचे प्रमाण त्यात असतं.
बरं, आता हा जो एक बेड आहे एक बेड भरल्यापासून याला पूर्ण कंप्लीट हे मशरूम निघेपर्यंत हार्वेस्टिंग किती होतात?
याच्यामध्ये तीन प्रकारचे तीन वेळेस आपण हार्वेस्टिंग करतो. पहिली सव्वीस दिवसात होते, नंतर आठ दहा दिवसाच्या अंतराने दोन वेळेस होते. जवळपास पन्नास दिवसाचा कालावधी जरी धरला तरी पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये तीन हार्वेस्टिंग होतात. पन्नास दिवसामध्ये आपले तीन हार्वेस्टिंग होतात. नंतर पण येतात असं काही नाही, परंतु उत्पादन पहिल्या हार्वेस्टिंगला जे येतं त्याच्यानंतर पन्नास टक्के सुरुवातीलाच येतं आणि नंतर दोन हार्वेस्टिंगमध्ये पन्नास टक्के उत्पादन होतं.
अच्छा, म्हणजे दोन महिन्यामध्ये कंप्लीट हे उत्पन्न निघत निघतं.
हां हां उत्पादन निघतं. हां, ह्याच्यामध्ये बरेचसे बेड आहेत आता नवीन आपण आत्ता लटकवलेले आहेत, त्याला पिन हेड आता बाहेर आलेले आहेत, ते पण आपण पाहू शकतो. हे घेतलेलं आहे.
माऊली, मला सांगा, बाहेरच्या वातावरणाचा या मशरूमवर काही परिणाम होतो का?
आता इथं जर पाहिलं तर तुम्ही साईडला आपण पूर्ण नेट वगैरे लावलेलं आहे. सध्या जर पाहिलं तर पावसाचं वातावरण होतं आणि आता थंडीचं वातावरण आहे. उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये तर टेम्परेचर कमी होतं, आर्द्रता पण कमी होते. त्यावेळेस आपण त्याला फोगर लावून टेम्परेचर आर्द्रता मेंटेन ठेवू शकतो.
कशा पद्धतीने तुम्ही हे जे नेट बनवलं आहे, शेड जे बनवलेलं आहे, <clears throat>
आपण सुरुवातीच्या काळामध्ये खूप कमी खर्चामध्ये कसं करायचं याचं पूर्ण इथं दाखवलं उदाहरण आहे तुम्हाला.
तर उन्हाळ्यात समज टेम्परेचर वाढलं तर तुम्ही काय करता यासाठी नेमकं?
हां, सुरुवातीला आपण इथं ठिबकचे लाईन वगैरे लावून पण पाणी सोडत होतो की ह्याच्यामुळे टेम्परेचर आर्द्रता चांगल्या प्रकारे मेंटेन होते.
बघा मंडळी, ही नळी या ठिकाणी ठिब ठिबकची नळी लावलेली आहे. ह्या नळीतून माऊली काय करतात, पाणी सोडतात आणि पाणी सोडल्यामुळे हे जे शेडनेट आहे हे पूर्ण ओलं होतं आणि ओलं झाल्यामुळं वरती पाचट आहे, पाचटावर तर पा पाचटावरती पाणी सोडतात आणि पाणी सोडल्यामुळं शेडचं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर मेंटेन होण्यास मदत होते.
आर्द्रता. आता जर सांगायचं झालं तर आपण इथं हायग्रोमीटर बसवलेलं आहे. आपल्या मशरूम उत्पादनासाठी आपल्याला लागतं टेम्परेचर जवळपास तीसच्या आत पाहिजे, पंचवीस ते तीस. जवळपास इथं आता अठरा टक्के नऊ पॉईंट आहे, म्हणजे जवळपास एको हां एकोणीस टक्के टेम्परेचर आहे सध्या आता थंडी असल्यामुळे.
बरं, योग्य आहे, योग्य आहे.
आणि आर्द्रता जवळपास आपले एकोणसत्तर टक्के आहे आणि आपल्याला ह्युमिडिटी लागते जवळपास पासष्टच्या पुढे.
म्हणजे हे हे जे म्हणजे हे जे तुम्ही लावलं आहे याच्यावर तुम्हाला कळतं की टेम्परेचर किती प्रमाणात आहे आणि टेम टेम्परेचर वाढलं हां आहे
हां हां कळतं की किती प्र हां आर्द्रता आर्द्रता किती प्रमाणात आहे याचे. आता सध्याच्या वातावरणामध्ये पावसाळा हिवाळा जर पाहिलं तर एवढं काही जास्त प्रमाणात ते काही वाढत नाही आहे. नॉर्मल प्रमाणाचं वाढलं तर आपण त्याच्यावर त्यावेळेस पाणी मारतो.
पाणी मारता.
हां
म्हणजे वरतून सुद्धा तुम्ही अत्यंत उत्तम पद्धतीने हा गोठा बनवलेला आहे.
हां आणि
काही भागामध्ये किंवा काही व्यक्ती जे मशरूम मशरूमचा व्यवसाय करतात ते पत्राचा शेड मारतात किंवा पत्र्याच्या शेडमध्ये हे मशरूम ते पिकवतात.
हं, हं.
तर ते पत्राच्या शेडमध्ये काय होतं, टेम्परेचर जास्त प्रमाणात वाढतं.
हं, हं, हं.
तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने हा जो गोठा बनवलेला आहे या गोठ्याच्या वरती पाचट आहे आणि पाचटामुळं या गोठ्याचं टेम्परेचर मेंटेन होण्यास मदत होते, नाही का?
मदत होते. हो हो.
आणि वरतून पाचट आहे आणि खाली ताडपत्री वगैरे आहे.
बांबू वगैरे लावलेले आहेत तुम्ही, अतिशय उत्तम पद्धतीने हा गोठा तुम्ही बनवलेला आहे.
तसं सांगायचं जर झालं तर पत्र्याच्या शेडमध्ये पण उत्पादन घेतात. आता काय असतं, तुमच्याकडे सुखसुविधा जर असतील तर आपण शेडमध्ये पण उत्पादन घेऊ शकतो. असं काही नाही की प्रत्येकाने पात्रटाचा गोठाच करावा असं काही नसतं. परंतु आपल्याकडे माझ्याकडे जर पाहिलं तर सुरुवातीच्या काळामध्ये इथं लाईट पण नव्हते. मग आपण टेम्परेचर मेंटेन कसं करणार? मी बाहेरचे चांगले चांगले रो हाऊस मशरूम उत्पादकांचे पाहिले होते किंवा मी ठरवलं होतं की आपल्याला कमी खर्चामध्ये आणि टेम्परेचर आर्द्रता चांगल्या प्रकारे मेंटेन कशी होईल त्यानुसार आपण हे गोठा तयार केला होता आणि त्याच्यात आपण हे उत्पादन घेतो आहे.
तर मला सांगा, हा मशरूमचा फार्म तुम्ही उभा करण्याकरता तुम्हाला खर्च किती आला?
आपण हे साधारण जर पूर्ण खर्च धरला तर जवळपास आपण वीस ते पंचवीस हजारामध्ये पूर्ण सेटअप आपला सुरुवात झालेली आहे. कारण याच्यामध्ये आपण बांबू, ताडपत्री आणि ऊसाचं पात्रट वापरून हां गोठ्याकरता एक पंधरा वीस हजारामध्ये गोठा आपला तयार झालेला आहे.
ह्या गोठ्याकरता किती खर्च आला तुम्हाला? किती किती बाय कितीचा गोठा आहे हा?
हा अठरा बाय पस्तीसचा गोठा आहे.
बरं, आता या ठिकाणी हे जो तुम्ही प्लेट वगैरे लावलेले आहेत वरती, ह्या प्लेट लावण्याच्या मागचं कारण काय आहे?
हं, हं, हं. काय होतं सर, याच्यासाठी साईडला आपलं पूर्ण शेती आहे आणि शेती असल्यामुळं पावसाचं वातावरण खूप होतं यावर्षी आणि त्यासाठी ते चिलटं वगैरे थोडे यायला लागले.
हां,
तर त्यासाठी आपण हे चिकट सापळे लावले की जेणेकरून ते चिलटं त्या चिकट सापळ्याला चिटकून त्याचा प्रादुर्भाव जास्त होणार नाही. आणि मशरूम जर पाहिलं तर आपण मशरूमला कोणतं कीटकनाशक, बुरशीनाशक, फर्टिलायझर काहीच फवारत नाही.
म्हणजे <clears throat> मशरूमला कोणत्याही प्रकारची फवारणी वगैरे करत
त्यामुळं हां हां कोणतीच कोणतीच आपण म्हणजे फवारणी नसते मग करत नाही मशरूमला. हो हो
कुठल्याही प्रकारचं विष या मशरूमवर फवारलं जात नाही किंवा खताचा कोणत्याही वापर के वापर केला जात नाही.
हो कोणतंच नाही. हो, कोणताच खताचा वापर होत नाही. कोणताच आपण फर्टिलायझर, कीटकनाशक, बुरशीनाशक काहीच फवारत नाही.
समज आता हे जे बारीक बारीक बाहेर आलेले कोंब आहेत मशरूमचे, आता हे छोटे छोटे आहेत, साधारण हे किती दिवसात काढायला येतात?
हं, हं. हां, हे आता परवा दिवसाला तर आपल्याला मशरूम हार्वेस्टिंगला येईल.
म्हणजे दोनच दिवसात हे काढायला येतात.
हो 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 दोनच दिवसात काढायला येतं.
तर हे मशरूम जे आहे ते आता काढायला आलेलं आहे, ते कशावरून ओळखायचं?
हं, हं. हां, मशरूमचं ऑलरेडी चांगल्या प्रकारे वाढ वगैरे झाली की ते आपल्याला कळायला येतं. तर आपण आज मशरूम अजून पूर्ण वाढ झालेली नाही आहे.
म्हणजे अजून याची वाढ बाकी आहे.
हां हां अजून थोडीशी संध्याकाळपर्यंत त्याची पूर्ण वाढ होते चार वाजेपर्यंत आणि ते मग काढायला येतं चांगल्या प्रकारे.
याची पॅकिंग वगैरे तुम्ही कशी करता?
हां, ते आपण आता पॅकिंग वगैरे दाखवूच तुम्हाला. अशा प्रकारे आपण याला मशरूम कट करतो. पॅकिंग आपण अशा अशा प्रकारे पॅकिंग वगैरे करतो त्याची.
कितीचं पॅकिंग आहे?
हां, अडीचशे ग्रॅम बसवतो.
आता हे दोन महिन्यापर्यंत दोन महिन्यामध्ये पूर्ण याचं हार्वेस्टिंग झालं.
हां
दोन महिन्यानंतर हे बेड, या बेडचं तुम्ही काय करता?
हां या बेडचं आपण नंतर गांडूळ खत बनवतो. याच्यासाठी आपण गांडूळ खत, बेडचा भुसा आणि थोडं शेण वापरून त्याचं पूर्ण चांगल्या प्रकारे गांडूळ खत आपल्याकडे तयार होतं.
म्हणजे म्हणजे हे बेड का म्हणजे काहीसुद्धा याच्यातून वायाला जात नाही. याच्यापासून तुम्ही पुन्हा याचा वापर तुम्ही गांडूळ खतामध्ये करता.
गांडूळ खतामध्ये करतो.
बरं माऊली, जे आपले नवयुवक तरुण आहेत, आपल्या तरुण युवकांना ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देताल?
मी शेतकरी बांधवांना एवढं सांगू इच्छिल इच्छितो की मशरूम शेतीकडे तुम्ही अवश्य वळा. मशरूम शेती ह्या कमी खर्चामध्ये, कमी जागेमध्ये, जास्त मेहनतही नाही लागत, अशा प्रकारे हा बिझनेस आपण तया उत्पादन घेऊ शकतो आणि शेतीला एक पूरक व्यवसाय तयार होतो.
बरं माऊली, भविष्यामध्ये आता तुमच्याकडे दीडशे बेड आहे, भविष्यामध्ये अजून यात काही सुधारणा किंवा बदल किंवा वाढ करण्याचा तुमचा काही प्रयत्न आहे आहे का?
आहे ना, आपण आता मशरूमचं नवीन सेटअप बनवतो आहे, ज्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे उत्पादन वाढवतो आहे यावेळेस.
म्हणजे व तुम्हाला अजून याच्यामध्ये भरपूर काही वाढ वाढ करायची.
हो हां, याच्यामुळे आता सध्या माझ्याकडे उत्पादन पाहिलं तर माझे जे एवढं आहे या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये ठीक आहे की आपण सुरुवात एवढ्या जागेमध्ये केली होती, परंतु आता ग्राहकांची मागणी वाढलेली आहे आणि लोक ग्राहकांची पसंती पण खूप चांगल्या प्रकारे आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला रिक्वायरमेंट मागणी चांगल्या प्रकारे असल्यामुळे आपण आता उत्पादन वाढण्यासाठी नवीन सेटअप तयार करतो आहे.
तर मंडळी, माऊली एक उत्तम शेतकरी आहेत आणि उत्तम शेतकरी असूनसुद्धा शेतीला काहीतरी जोड व्यवसाय असावा व म्हणून माऊलीने या ठिकाणी मशरूम हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि हा व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर माऊलीचा नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. माऊली या ठिकाणी पूर्णपणे माहिती या मशरूमची देतात आणि प्रशिक्षणसुद्धा तुम्ही घेतात असं.
हो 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 आपण श शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण मशरूमचे ट्रेनिंग पण देतो, ज्यामध्ये आपण मशरूमचं सेटअप कसं उभा करायचं, कमी कमी खर्चामध्ये, कमी जागेमध्ये आणि कमी गुंतवणुकीमध्ये कसं आपण मशरूम उत्पादन घेऊ शकतो, याचं पूर्ण टेक्निकली आणि प्रॅक्टिकली आपण पूर्ण शिकवतो आणि उत्पादन ते मार्केटिंग हे पूर्ण शिकवतो आणि त्या दिवशी पूर्ण ट्रेनिंग झाल्यानंतर आपण प्रमाणपत्र पण देतो मशरूम.
अच्छा, तर मंडळी, तुम्हाला जर मशरूमची ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण घ्यायचं असेल तर माऊलीशी तुम्ही संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर दिलेलाच आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून संपर्क करू शकता.
ज्यांना कोणाला मशरूम पाहिजे असेल तर माऊलीच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून संपर्क साधू शकता आणि त्यांना तो मशरूम तुम्हाला तो मशरूम त्या ठिकाणी मिळ मिळून जाईल. तर मंडळी, तुम्हाला ही माऊलीची कल्पना कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम ते आम्हाला या खाली कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकोद्योग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर माऊली, तुम्ही तुमचा अनमोल असा आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.